नमस्कार मित्रांनो, आपण आज बघणार आहे हरभराविषयी माहिती. तर आपण PK2 dollar या हरभऱ्याची लागवण केलेली आहे. तर आपण 30 नोव्हेंबरला त्याची लागवण केली होती, 30 नोव्हेंबर. तर आज तो आजचा कंप्लीट 2 महिने कंप्लीट झालेले आहेत, त्याला 1 महिना होऊन 15 दिवस झालेले आहेत. तर आपण बघू शकता कशा प्रकारे आपला डॉलर आलेला आहे. चांगल्या प्रकारचा आपण प्लॉट आहे. आपण 4 एकरमध्ये PK2 dollar हा हरभरा घेतलेला आहे. तरी हरभऱ्याची लागवण आपण 30 नोव्हेंबरला केली होती. त्याच्यानंतर आपण एक पहिली फवारणी घेतली होती रोको, आणि त्यानंतर आपण रोको आणि प्रोक्लॅम ही पहिली फवारणी घेतली होती. त्याच्यानंतर आपण याला 2च फवारण्या केलेल्या आहेत आणि रोकोच्या नंतर आपण प्रेक्झर मारलेला आहे मालासाठी, माल पोकण्यासाठी प्रेक्झर आपण कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक घेतलं होतं नेटिओ. आपल्याला जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे. बघू शकता आपला प्लॉट कसा नंबर 1चा आहे. त्यानंतर आपण बघू शकता याची मालाचं पण परिपक्वता झालेली आहे, पूर्णपणे असा माल लागलेला आहे. घाटा पण बघू शकता तुम्ही, अशा प्रकारेचा माल आहे. घाटा आणि पोकण्याची सुरुवात झालेली आहे. चांगल्या प्रकारचा माल आहे. अजून काही फुलाच्या अवस्थेत आहे, काही माल धारणेच्या अवस्थेत आहे. हे असे दोन्ही प्रकार सध्या चालू आहे. तरी आपल्याला याच्यानंतर आपल्याला फवारणी घ्यायची आहे. यानंतर बॅराझाईड किंवा नेटिओ दोन्ही मिक्स करून आपल्याला घ्यायचं आहे. तरी आपण बघू शकता चांगल्या प्रकारचा आपला डॉलर आलेला आहे. PK2 या कंपनीचा डॉलर आहे आपल्याकडं. तरी आपण बघू शकता 4.5 एकरमध्ये आपण एकरी 60 किलो असे या बियाणं टाकलं होतं, एकरी 60 किलो, आणि मधातला अंतर 18 बाई 18चा सुवा केला होता, 18 सुवाचा, 18च्या सुव्यावर आपण पेरलेला आहे, पेरणी केलेली आहे, ट्रॅक्टरने पेरणी केलेली आहे, याला एक पाणी दिलेलं आहे. तरी अशा प्रकारे मित्रांनो खूप छान माल लागलेला आहे. PK2 या कंपनीचं आपण डॉलर घेतलं होतं. सतत आपण 4 वर्ष झाले या डॉलरची पेरणी करत आहोत. आपल्याला चांगल्या प्रकारचं उत्पन्न याच्यातून निघत आहे. एकरी कमीत कमी आपण 10 क्विंटल हा डॉलर काढत आहे. त्या प्रकारे चांगल्या पद्धतीचा माल वगैरे आपल्याला भेटलेला आहे. बघू शकता तुम्ही आज चांगल्या प्रकारचा माल आणि घाट्याची अवस्था आहे सध्या. बघू शकता तुम्ही या चांगल्या प्रकारचे घाटे लागलेले आहेत. सर्व प्रकार व्यवस्थित झालेला आहे. तरी आपण <clears throat> आपल्या या डॉलर PK2 याचा चांगल्या प्रकारे आपल्याला 3 वर्ष झाले रिझल्ट येत आहे. आपण घेत आहे माल हा कमीत कमी 10 क्विंटल एकरी असं उत्पन्न आहे त्याचं. तर तुम्हाला माझा आजचा जो प्लॉट आहे ते कसा वाटला कमेंट करून सांगा. मला सपोर्ट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.